आता मला सांगा, आता आपल्याला सडाई टाकायचं काम राहिलेलं नाही, आपल्याला अंगणही राहिलेलं नाही किंवा काहीच नाही, पण तरी रांगोळीचं काम आपण हा संस्कार काहीतरी आपण प्रमाणात चालू ठेवलाय. काही जण रांगोळी काढतात, काही जण जे आहेत ते काही का होत नाही स्टिकर तरी लावतात, किमान तेवढं तरी करतात. आता त्याच्या नाही, हे थोडकं नाही, पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही बारकाईने ज्या वेळेला या दक्षिणेकडे जाल, दक्षिणेकडे म्हणजे तुम्ही जसं तेलंगणा, आंध्र या बाजूला जसं तुम्ही प्रवास कराल ना, तसं तुमच्या एक घरात लक्षात येईल, एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की काय होतं की घराचं अंगण पाहिलं की घराची कळा लक्षात येते. असे एकही घर नाही तिकडं तुम्हाला सापडणार की ज्या दाराला, ज्या चौकटीला असे खाली अर्ध्या बाजूत एक वीतभर आकाराचं असा पिवळा रंग दिलेला असतो आणि त्याच्यावर कायमस्वरूपी अशी रांगोळी काढलेली असते. आणि किंबहुना प्रत्येकाच्या दारापुढं, मग ते फ्लॅट असो की बंगला असो की झोपडी असो की काही असो, रांगोळी ही तिकडे दिसणारच, रांगोळी ही दारामध्ये असणारच. त्यातनं काय माहिती का की त्यातनं घरातले संस्कार हे दिसतात की ज्या दारापुढं रांगोळी आहे, ज्या दारापुढं या सगळ्या गोष्टी आहेत ना, तिथं घरात सगळं होतं, त्या घरात सगळ्या गोष्टी होतात. पण आपल्याकडं काय झालंय की बाहेर पाहायला वेळच नाही, आपल्याला बाहेर पाहायला वेळच नाही. आणि मनात आणलं तर अशक्यही नाही, मनात आणलं तर अशक्य नाही. एक जाळीचा एवढा छापा जरी आपण जवळ ठेवला ते एका मिनिटात तो छापा मारून रांगोळी काढता येते, एका मिनिटात. या संस्कारापासून.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.